विद्यार्थी मित्रांनो, आजचा नवा दिवस, नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे उपरा. उपरा कोणाला म्हणतो रे आपण? उपरा म्हणजे बिगर हक्काचा, हक्क नसलेला, त्याला आपण उपरा म्हणतो. चार मित्र असतात, एक बैल, एक बकरा, एक कोंबडा आणि एक उंदीर. एकाच मालकाच्या ठिकाणी राहायला असतात आणि चौघांचंही अगदी मस्त मजेत चाललेलं असतं. सकाळी सकाळी मालकानं वैरण टाकली की बैल कडबा खायचा, शेजारी असणारा जो बकरा होता तो त्याची पानं साळायचा, कोंबडा आपल्या दावणीमध्ये पडलेले दाणे वगैरे खायचा, उंदीर त्या ठिकाणी दावणीमध्ये जे मिळेल ते खायचा. मजेत चाललं होतं चौघांचं. संध्याकाळी रोज सगळे गप्पा मारायचे. एके दिवशी असंच संध्याकाळच्या वेळी गप्पा मारताना उंदीर पळत आला. उंदीर पळत आला आणि घाबरलेल्या अवस्थेमध्ये होता. बैल, बकरा आणि कोंबडा त्या ठिकाणी गप्पा मारत होते. घाबरल्या अवस्थेमध्ये आला आणि म्हणाला, मित्रांनो काही करा पण मला वाचवा. ते म्हणे काय झाले? अरे मालकानं आज काय केलंय, माझ्या बिळासमोर नाही का उंदीर पकडण्याचा पिंजरा लावलाय आणि मालक मला आता पकडून नेईल, तुम्ही प्लीज माझ्यासाठी काहीतरी मदत करा. खूप गयावया करू लागला. गयावया केल्यानंतर या तिघांच्या मनामध्ये स्वामीनिष्ठा जागी झाली ना. नाही म्हणे, तुझी समस्या आहे ना, तुझं तूच बघ, आम्ही मालकाच्या दावणीला आहेत, तुझं तूच बघ, समस्या तुझी आहे, त्याच्यावर उपाय तूच शोध. ते ऐकल्यानंतर उंदराला खूप वाईट वाटलं आणि मग त्या दिवशी संध्याकाळीचा मुक्काम, गारव्याचे दिवस होते, संध्याकाळीचा मुक्काम उंदरानं वर वळचणीवरती आपल्या गव थोडंसं गवत घेतलं, त्या गवतावरती वळचणीवरतीच ती रात्र काढायचं ठरवलं. रात्र झाली, पिंजरा लावलेला, गोठ्यामध्ये अंधार. पहाटे पहाटेच्या वेळेला पिंजऱ्यामधून काहीतरी खडबड खडबड आवाज आला. हा आवाज ऐकून घराची मालकीन गोठ्याकडे पळत आली आणि पळत आल्यानंतर पिंजऱ्याजवळ गेली. पिंजऱ्याला हात लावणार तेवढ्या काहीतरी चावल्याची जाणीव झाली. जाणीव झाल्यानंतर मालक बॅटरी घेऊन पळत आला. बघतोय तर त्या ठिकाणी अर्धा आतमध्ये आणि अर्धा बाहेर असलेला भयंकर मोठा विषारी साप त्या पिंजऱ्यामध्ये अडकलेला होता आणि तो साप त्या मालकिनीला चावला होता. मालकानं त्या मालकिनीला घेतलं, हॉस्पिटलला ऍडमिट केलं. ऍडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मालक गोठ्यामध्ये आला. ऍडमिट केल्यामुळं खर्च खूप होणार होता. मालकीला वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू झाले. मालकाकडचा पैसा संपत आला. मालक गोठ्यामध्ये आला, त्यानं त्याच्यासोबत एक कसाई होता. कसायानं मालकानं त्या कोंबड्याला पकडलं, बकऱ्याच्याही बरगड्याच्या बरगड्याचं माप घेतलं आणि कोंबडा आर्ततेने आरडू लागला, बकराही ओरडू लागला. बैलाच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं. वरून उंदीर बघत होता, उंदराच्याही डोळ्यामध्ये पाणी आलं. तो कसाई कोंबडा आणि बकरे या दोघांनाही घेऊन गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तोच कसाई गोठ्यामध्ये फक्त राहिला होता शिल्लक आता बैल. मालकिनीचा जीव वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न चालू होते. शेवटी बैल विकण्याची वेळ त्या मालकावरती आली. कसाईनं दावणीचा बैल सोडला, मालकाला पैसे दिले. कसाई बैल घेऊन निघून चालला. बैल जड अंतकरणानं दावणीपासून दूर गेला. डोळ्यामध्ये बैलाच्या पाणी आलं, उंदराच्या पण डोळ्यामध्ये पाणी आलं. सगळा गोठा रिकामा झाला आणि त्याचबरोबर ती मालकीन सुद्धा दवाखान्यामध्ये मृत्युमुखी पडली. जे कालपर्यंत म्हणत होते ना की समस्या आमची नाही, तुझी तूच उपाय पहा, नेमके तेच आज समस्येचं योग्य वेळी निराकरण न केल्यामुळे संपले होते. आणि ज्याची समस्या होती ना तो वळचणीवरती बसून निवांतपणे सगळं हे बघत होता. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? समस्या कोणाची का असेना, आज त्या समस्यामध्ये तो गुरफाटलाय, उद्या आपण गुरफटू नाही म्हणून कितीही छोटी कदाचित आपली नसली तरी पण त्यांना आपण साथ दिली पाहिजे, त्यांना जगावलं पाहिजे आणि स्वतः सुद्धा दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे. अरे मित्रांनो, स्वतःसाठी जगणं म्हणजे मरणा समान आहे. म्हणून सर्वांनी एकमेकांना अडचणीच्या काळामध्ये निस्वार्थपणे मदत केली पाहिजे. अरे मैत्री निभावणं हे कुलपाकडून शिकावं. ते गंजून जाईल, तुटून जाईल, शेवटी स्वतःला कापून घेईल, पण चावी बदलणार नाही. खूप खूप धन्यवाद.